ॐ राम कृष्ण हरि।
हरि ओम. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरु स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ. श्रीमद अभंग ज्ञानेश्वरी अभ्यास उपक्रम अध्याय 12. सर्व स्वामी भक्त साधकांना माझा सप्रेम नमस्कार. आज 12व्या अध्यायाच्या चिंतनानिमित्त पुन्हा एकदा ही सेवा अचानकपणे माझ्याकडे आलेली आहे. काही कारणास्तव जे अधिकारी पुरुष याच्यावरती चिंतन करणार होते त्यांची काही अडचण आलेली असावी आणि मग निखिल महाराजांचा आदेश आणि असं समजूया की स्वामी स्वरूपानंदांचे जे काही मनात असेल त्यानुसार पुन्हा ही सेवा 12व्या अध्यायाची माझ्याकडे आलेली आहे. आणि थोडं हे अचानकपणे आल्यामुळं आणि बाकी सर्व सेवा आपली सोमवार ते शुक्रवार ही चालू असल्यामुळे थोडं हे रेकॉर्डिंग करायला उशीर होत आहे. त्याबद्दल मी सर्व साधक भक्तांचं, स्वामी सेवकांचं मी या ठिकाणी क्षमा मागतो आणि जो काही विलंब झालेला आहे त्या विलंबाबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. हा जो 12व्या अध्यायासंदर्भात जे अवसरे करोनी प्राप्त अशी सेवा करण्याचे जे मला भाग्य मिळत आहे, तर त्याचा आज थोडासा आपण उहापोह करू आणि 12व्या अध्यायाची थोडक्यात प्रस्तावना करू.
आपलं जे अभंग ज्ञानेश्वरीवरती जे काही चर्चात्मक चिंतन सुरू आहे आणि त्या चर्चात्मक चिंतनाच्या वेळी वीणाताईंनी 10व्या आणि 12व्या अध्यायावरचे जे गीतापूर्व जी गुरुस्तवन आहे तर त्याच्यावरती थोडं चिंतन व्हावं अशी इच्छा प्रकट केली आणि आपण 10व्या अध्यायावरचे सद्गुरुस्तवन पाहिली आणि 12व्या अध्यायाचं सद्गुरुस्तवन याच्यावरती आपलं विस्तृतपणे त्याचे भाव जाणून घेणारच चिंतन सुरू होतं. आणि योगायोगाने त्याच 12व्या अध्यायाविषयीचं संपूर्ण अध्यायाचं जे चिंतन आहे ही चिंतन सेवा सद्गुरू माझ्याकडून करून घेत आहेत. हा एक मोठा योगायोग आणि काय स्वामीजींचे संकेत आहेत कळत नाही, पण हे निश्चित आहे की स्वामीजींची जी काही इच्छा असेल तसंच घडेल. त्यांची कृपा, त्यांच्या आशीर्वादाशिवाय आपल्याकडनं काहीही घडत नाही, ही तितकीच सत्य परिस्थिती आहे. आता या 12व्या अध्यायाविषयी जर आपल्याला थोडंसं इतर भाग जाणून घ्यायचा झाला तर मला असं जाणवतं की मूळ ज्ञानेश्वरीमध्ये जे 18 अध्याय आहेत त्याचं 9व्या अध्यायाच्या ठिकाणी पूर्वार्ध आणि मग 10व्या अध्यायापासून उत्तरार्ध असं जरी त्याच्यात विभाग झालेले असले तरी देखील अभंग ज्ञानेश्वरीमध्ये मात्र 1 ते 12 अध्यायाचं पूर्वार्ध आणि 13 ते 18 अध्यायाचा उत्तरार्ध अशी विभागणी आहे. अर्थात ही विभागणी छपाईच्या दृष्टीने आहे किंवा कसं ह्याबाबत मलाही कल्पना नाही, परंतु जी वस्तुस्थिती आहे त्याच्यानुसार समोर जर बघितलं तर 1 ते 12 अध्यायाचा पूर्वार्ध आणि 9 ते 18 अध्यायाचा उत्तरार्ध असं अभंग ज्ञानेश्वरीचे आपल्याला दोन ग्रंथ पाहायला मिळतात.
आपण ज्यावेळेस भगवद्गीता, ज्ञानेश्वरी, अभंग ज्ञानेश्वरी या सर्वांचं चिंतन करायचा प्रयत्न करतो त्यावेळेस आपल्याला सर्वांना माहिती आहे की पहिला अध्याय हा शास्त्र प्रवृत्ती प्रस्ताव, म्हणजे शास्त्र सांगण्यास भगवंत का उद्युक्त झाले हा पहिला अध्याय आहे. आणि दुसऱ्या अध्यायामध्ये पुढे तिसऱ्या अध्यायापासून जवळजवळ 15व्या अध्यायापर्यंत येणारे सर्व विषय सूत्ररूपाने दुसऱ्या अध्यायात सांगितलेले असल्यामुळे त्याला सूत्ररूप अध्याय असं म्हटलेलं आहे. आणि त्या दुसऱ्या अध्यायाबाबत स्वामीजींचं, स्वामी स्वरूपानंदांचं खूप स्पष्ट मत आहे की साधकाने दुसऱ्या अध्यायाचं व्यवस्थित अवलोकन करावं. आणि स्वामीजींचं पत्रमंजुषेमध्ये, स्वरूप पत्रमंजुषेमध्ये ज्यावेळेस असा दोन अभंगात उल्लेख आल्यानंतर साहजिकच आपण दुसऱ्या अध्यायाच्या बाबतीत थोडंसं चिंतन केलं आणि त्या चिंतनातनं असं दिसून आलं की दुसऱ्या अध्यायामध्ये प्रामुख्याने सांख्ययोग म्हणजे आत्मज्ञान मार्ग जो आहे, ज्ञानमार्ग जो आहे, त्याचं सांख्ययोगामध्ये वर्णन आलं. आणि दुसरा प्रमुख भाग बुद्धियोग किंवा ज्याला निष्काम कर्मयोग पुढं विस्तृतपणे आलेला आहे, असा हा बुद्धियोग आहे. आणि मग सहजच लक्षात आलं की ह्याच्यात दोनच गोष्टी सांगितलेल्या आहेत, एक आहे ज्ञानयोग आणि दुसरा आहे कर्मयोग. याच्यामध्ये ध्यान उपासना किंवा भक्ती उपासना, नामस्मरण भक्ती ह्याचा दुसऱ्या अध्यायात कुठं उल्लेख आला नाही. आणि मग असं काय वैशिष्ट्य असावं असं ज्यावेळेस चिंतन आपण केलं त्यावेळेस लक्षात आलं की एकतर जी उपासना आपण म्हणतो, मग ध्यान उपासना, भक्ती उपासना, तीही एक प्रकारच्या कर्मातच समाविष्ट होते. आणि मग ही सर्व कर्म करत करत आपल्याला आपल्या मूळ अशा ज्ञानस्वरूप अवस्थेपर्यंत पोहोचायचं आहे.
अशी ही जी ज्ञानकर्म व्यवस्था आहे, तर ह्यातला सर्व कर्मभाग जो आहे, मग दुसऱ्या अध्यायात सूत्ररूप सांगितल्यानंतर तिसऱ्या अध्यायापासून कर्म मार्ग, कर्मयोग सुरू झाला. सहाव्या अध्यायामध्ये ध्यानयोग सांगितला. त्यानंतर पुढे प्रामुख्याने जो आलेला आहे तो भक्तियोग सांगितला. आणि असा कर्माचा जो जो विषय आहे तो 12व्या अध्यायापर्यंत पूर्ण झाला. आणि 13व्या अध्यायापासून सांख्ययोगाचं जे शुद्ध आत्मज्ञान आहे तो आत्मज्ञानाचा विषय उत्तरार्धामध्ये सुरू झाला. आणि आपण जर बारकाईने आपल्या प्रत्येक गोष्टीचं अवलोकन केलं तर असं दिसून येतं की आपल्याही केवळ दोन अवस्था आहेत. एक आहे कर्म अवस्था, जी आपल्याला नेहमी आपण अनुभवत असतो. देह मन बुद्धीच्या अंगाने जी जी कर्म चाललेली आहेत ती कर्म अवस्था. आणि सर्वसाधारणपणे हे कर्म सर्व करत असताना आपलं सर्व लक्ष त्या कर्माकडेच असतं, त्यामुळे स्वतःला आपण त्या कर्माचा कर्ता मानतो. पण त्याच वेळेस जी जी कर्म घडत आहेत त्या कर्माला जाणणारा देखील मी आत आहे. आणि हा जो जाणणारा आहे, ह्या जाणणाऱ्याकडं आपलं सहजच दुर्लक्ष होत असतं. आणि सर्व मला वाटतं अध्यात्म जो आहे ते अध्यात्म हे सर्व जो प्रत्येक क्षण जाणतो आहे त्या जाणणाऱ्याला जाणण्यासाठी सर्व अध्यात्म आहे. आणि हे जाणणाऱ्याला जाणणं कसं घडावं, एक तर आहे सर्व वृत्ती निवृत्त करून आपल्या ज्ञानमय अवस्थेला आपण जाणायचं आहे, हा आहे ध्यान मार्ग. आणि वृत्ती जिथं जिथं जाईल तिथं तिथं सर्वत्र भगवंत बघणे आणि त्याच्याशी एकरूप होणे हा झाला भक्ती मार्ग.
थोडक्यात चित्तवृत्ती पूर्ण आवरून स्वरूपाच्या ठिकाणी चित्तवृत्तीचा पूर्ण लय होऊन जाणं हे आंतरिक आत्मस्वरूपाची एकरूपता, ज्याला आपण ध्यान समाधी म्हणू. आणि दुसरं, जे जे भेटे भूत ते ते मानिजे भगवंत, जे म्हणजे जिथं जिथं वृत्ती जाती आहे तिथं तिथं भगवत स्वरूप बघून त्या भगवत स्वरूपाची अनन्यता साधनं ही भक्ती, ज्या विभक्त नोहावे तरीच भक्त म्हणावे अशी जी स्थिती आहे त्याला भक्ती म्हटलेलं आहे, अनन्य भक्ती. आणि ह्या भक्तीचं सर्व वर्णन ह्या आपल्या 12व्या अध्यायात आलेलं आहे. आणि ह्या 12व्या अध्यायाचं सुरुवातीला थोडक्यात विषय सूची जर बघायची म्हटलं तर 1 ते 40 या अभंगामध्ये सद्गुरुस्तवन आलेलं आहे. 41 ते 70 या अभंगामध्ये सगुण निर्गुणाविषयी प्रश्न आणि हा जो योगायोग आहे की पहा, एका भगिनीने सगुण निर्गुण या अभंगाविषयी जाणून घेण्याची इच्छा व्यक्त केली, तोही हा विषय इथे येणार आहे. त्यानंतर 71 ते 79 याच्यामध्ये आत्मसमर्पण याने नित्ययुक्त असलेला, तसंच सोहम योग, कुंडलिनी योग या सर्वांचं वर्णन आलेलं आहे. त्याच्यानंतर 80 ते 88 यामध्ये सोहम योग, 89 ते 115 यामध्ये कुंडलिनी योग आणि 116 ते 144 तर ज्याची देहबुद्धी दृढ आहे त्याला हा योग कसा साध्य होत नाही, त्याला भक्ती हाच मार्ग आहे, हा विषय आलेला आहे. 145 ते 146 याच्यामध्ये अनन्य भक्ताची भगवंत चिंता वाहतो आणि 157 ते 177 यांमध्ये भावानुसार भक्ती असं सांगून भक्तिपंथेची जावे असं सांगितलेलं आहे. 178 ते 204 यामध्ये पुन्हा अभ्यास योग, ध्यान योग आलेला आहे. 205 ते 224 यामध्ये स्वधर्म कर्म सांगितलेलं आहे.
225 ते 251 कर्मफल त्याग, 252 ते 254 हे साधकाच्या दृष्टीने अत्यंत चिंतनीय, कशा एक एक साधना एक एक सरस आहेत आणि आपल्या अधिकारानुसार घ्यायच्या आहेत. 255 ते 288 भक्तांचे गुण आणि गुणवान भक्त भगवंताला प्रिय असतो. तसंच 289 ते 341 यामध्ये भगवंताला प्रिय असणारा ज्ञानी भक्त याचं वर्णन आलेलं आहे. 342 ते 390 या अभंगामध्ये शत्रू मित्र मानपान सुख दुःख या द्वंद्वरहित जीवनाविषयी सर्व वर्णन आलेलं आहे. आणि मग 391 ते 416 यामध्ये गुणी आणि श्रद्धावान भक्तच योगी आहेत असं हे सर्व वर्णन आलेलं आहे. तर या सर्व वर्णनाचं आपण यथोचित चिंतन पुढच्या सत्रापासून करणार आहे. तर हे 12व्या अध्यायाचं पहिलं सत्र मी स्वामीचरणी समर्पित करतो. हरि ओम तत्सत, हरि ओम तत्सत, हरि ओम तत्सत.